तर नमस्कार मंडळींनो, आता वाजलेत 11. आम्ही घराकडे येलो शूट करून आणि आता आम्ही चिकन आणलेलो. तर चिकन बनवचं असा पण तीन कांदे कापल्यानात, हाताव कापल्यानात आणि ह्यो पण आता मिरच्या कापून देतो आमका, थोडीशी मदत करता.
मला आता आठवण येते डीपी दादाची.
डीपी दादाने मटण केलेलं ना, तेव्हा किचनची अशी घाण अवस्था केली होती. डीपी दादा, काकी, ताई, सॉरी, ताई ज्या आमच्याकडे येतात दुसऱ्या दिवशी, त्या घाबरल्या होत्या. मी त्यांना चुकून काकी म्हणते आणि त्या मला सांगतात ताई म्हण म्हणून मी असं करेक्शन केलं. तर ताई दुसऱ्या दिवशी घाबरल्या होत्या. पण आज मी आणि मंदार वेगवेगळं चिकन बनवतोय
पण
नाही हो.
नेहमीप्रमाणे.
आज काय ह्या नाही म्हणजे अशी
आणि सगळ्यात महत्वाचं, लग्नानंतर मी पहिल्यांदा किचनमध्ये काहीतरी बनवतेय, ते सुद्धा थोडंफार.
आणि आम्ही
आज असा काय आमचा काय स्पर्धा वगैरे काय नाही.
स्पर्धा कधीच नाही, कारण विनर एकच आहे, कोकण हार्टेड गर्ल. त्याच्यामुळे स्पर्धा अजिबात होत नाही,
मागची ह्याच्या अगोदरची व्हिडिओ जाऊन बघा, स्पर्धा झालेली होती
कारण ती फालतू होती. आता मी केलेली स्पर्धा आहे आणि मी स्वतःलाच विनर घोषित केलेला आहे, कारण आम्हाला वोट मिळून सुद्धा कोणी विनर करत नाही.
आधीच आधीच. तर आता आपण बघा, आता मी बंगाली चिकन बनवतोय, बरोबर मंडळींनो.
उठ, उघड रे,
सकाळी उठायचं आधी गोष्ट वेगळी, पण ही बंगाली चिकन.
आईला कोकणी असून बंगाली चिकन.
अरे वेगळं काहीतरी तुम्हाला ट्राय करवतोय.
अच्छा.
करतोय.
त्यानंतर इकडे इकडे को ह्या मालवणी, इकडे मालवणी हा, इकडे बंगाली, इकडे आपलं ह्याचा इकडे एका ना आता आला लसूण पेस्ट, हळद आणि चिकन आणि मीठ असा लावून घेतलेला असा, आणि जिरा भाजून
इकडे हैदराबादी. और हैदराबादी आहे.
सौरभ, भाजीवाल्याला फोन कर.
घेतलेला, ह्याची पूड करूची हा.
हा.
आणि इकडे आपल्या बंगाली चिकनला लागणारा मिरची असेल, अजून लागतले
मिरच्या नको.
हां कर रे.
मिरची.
हे आता माझा व्हिडिओ घे जरा, मी सांगते माझं चिकनची रेसिपी एवढी तू सांगितलीस तर. तर आता मी सुद्धा चिकन मॅरिनेट करून घेते. मी टाकलं त्याच्यामध्ये मसाला, मीठ, हळद, दही टाकते. आणि हा मसाला जो आहे तो आमच्या सिंधुद्योगचा मसाला आहे, त्याच्यामुळे खूप छान असं चिकन बनल्यानंतर तुम्ही अजिबात विचारू नका मसाला कुठून घेतलाय. लवकरच हे सगळे मसाले तुम्ही आमच्याकडनं विकत घेऊ शकता आणि त्यासाठी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये आम्ही कॉन्टॅक्ट नंबर आत्ता देऊन ठेवू, पण आत्ता मसाले मिळणार नाहीत, ते नंतर मिळतील.
पण हा व्लॉग माझा चालू आहे.
नाही, तो मी घेणार आहे माझ्याकडे.
चला आता जरा
ही एवढी क्लिप आमच्या दोघांच्या ब्लॉगमध्ये सिमिलर असेल.
ओके, आता आपण
माझं वेगळं, माझे वेगळे अँगल असतात माहिती आहे ना तुला.
शी रे, खड्डे पण दिसत आहेत चंद्रावरचे.
मग मग खराब खराब झाले ना तेव्हा मग सांगू नको हा माका,
किचन मध्ये एवढी गर्दी करू नये कुणाल.
नाहीतर काय करणाराक मजा येणार नाही.
शी कुणाल, हे असलं ब्लॉगिंग काय हे?
म्हणून मी करत नाही, म्हणून मी म्युझिक डिरेक्टर आहे. कळलं?
तुला एवढी एवढ्या जणांच्या किचन मध्ये काय गरज आहे?
बघायला आलो काय करताय, चुकीचं काय बरोबर काही आवरायची त्याच्यात ते हे पडलंय बघ.
आवरा ना बाहेरचं काहीतरी, जरा साफसफाई करा, लादी पुसा.
हे काय टाकू?
मी टाकलं.
काय टाकू उडवून दे.
चष्मे बाज बोल.
काय टाकलंय?
त्याची रील प्रमोशन.
म्हणजे असा कांदा ढापला.
नाही नाही म्हणून बरोबर टाकलं बघलं ना.
अशी कुठं होती हा?
काहीतरी लिहिलं असतं तुझ्या हिशोबाने लिहिलं.
नको, हे नको दाखवू.
कोणता मसाला काय?
चांगलं होतं का?
नाही, हे आहे सिंधुद्योगचं अपकमिंग रेडी टू कुणाल बंद कर. हे आहे सिंधुद्योगचं upcoming product ready to mix वाटण. ह्याच्यामध्ये खोबऱ्याचं सगळं आहे. सो ज्या बायका ऑफिसमधून घरी आल्यानंतर वाटण करायला कंटाळतात त्यांच्यासाठी आम्ही हे एक मस्त एक प्रोडक्ट लॉन्च करणार आहोत लवकरच. सो त्याचा जो हे आहे काय म्हणतात तो <laughs> एक्सपेरिमेंट तुम्ही या सगळ्यांवरती करते.
बंटी, तू पण ब्लॉगिंग करतो?
मी ब्लॉगिंग खूप कमी, मी वर्षात अजून 3 वेळाच केलं. तर आमची सिनेमॅटिकच्या ऑर्डरच संपत नाही एडिटिंगला, त्याच्यात कधी घालणार आम्ही.
याचा कसा होईल तुझा चिकन?
तेच आता मला थोडीशी हे आहे, पण मी बघते काहीतरी करून.
शक्यच नाही, होऊच शकत नाही.
थांब रे तू. मी काय म्हणते, तुम्ही जरा बाहेर जाल का?
कुकरमध्ये करायला पाहिजे ते. नाही, हे दाखव ना गणलेलं भांडाच घ्यायला गणलंय.
आम्ही परीक्षेत आता
भांडच चुकीचा घेतलंय.
कुणाल गप्प बस ना यार.
इकडे बघ, इकडे बघ, इकडे बघ.
ते भांड मी आणले इथले तर.
इकडे क्वांटिटी मोठी येणार आहे इकडे.
कमी कर, कमी कर, कमी कर, हे गॅस कमी कर.
भांडण नाही रे, मिरच्या बघून घे आधी.
जात
करायला
बघितलं कसं करत राहतो. ए ते हे उघड, दरवाजा उघड किचनचा. तर आता आपण हे सगळं मंद आचेवरती ठेवून देणार आहोत.
पाणी टाकून ग्रेव्ही बनवा त्याची.
मी खूप कमी पाणी घालते कारण आता त्या चिकनला पाणी सुटेलच ना. अरे यार मी विसरले.
खूप कमी घालते बरोबर आहे. तर आपल्या पुरा भाताबरोबर आणि काय सांगतो असता का तुमचं घर तुमका म्हणाली.
रेडी आहे.
अरे मिठाचा बरणी होती, हा कुठेतरी घेऊन जातो पाण्यात घालायला वगैरे. या बघ आता, बघ कसं बघता, बघ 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 कसं शोधता.
नाही, सिक्स मारल्या,
हे बघ इकडे, हा भेटलं.
बघ
सिक्स मारले ना बरं.
मी घेऊन गेलो, मी घेऊन गेलो.
मी नाही, ह्याने. अरे पण ह्याने घेतलेलं, मला काय
हा?
सिक्स मारला, सिक्स मारला.
मारतोय? येडा आहे.
होय ना? चौका.
सगळी सगळी
कोणी मारला?
काय माहिती.
खेळ राव, खेळ.
तिकडे कॉपीराईट येईल.
खेळ राव.
झालं झालं, आपल्या पैशाचं काय ते.
काय काय केलं?
काही नाही. ताईला सर्दी झाली आज.
याला शेजाऱ्यांकडनं तरी अनुभव आला रे. शिजावं ना ते मिरची.
मी एक कैरी कापतो आणि तसं बनवतो अंकिता, एका कैरीसोबत ऍटलिस्ट इच्छा होते मला.
कुठे? बाहेर जाऊ, बाहेर जाऊ, ज्यांका मॅच बघूची आहे ते बाहेर जावा. चिकन झालं, माझा एक ब्लॉग बनवून झाला रेडी. मी काय खूप साधं सुद्धा विषय आहे का आपला, जरा बाजूला घेऊस. पण मंदारने पण छान चिकन बनवलंय, मी पण
काळीच शोधतोय.
तर टेस्टच काय भारी त्याचं.
काळी शोधतोय.
मी फक्त हे करते.
भेटतंय का?
टाकते.
काळीच नाही.
काहीच नाही बाजूला. हे बघ, हे घेतोस ना. आता माझ्या पेशन्स नाही बारीक कापायचे, म्हणून कोथिंबीर मोठी कापली गेली आहे, पण काही फरक पडत नाही. तर कोणाची वाट बघू नको, प्रदीप बिदीप कधी येतील तेव्हा येतील. आपापलं घ्या आणि जेवायला बसा.
पहिले जेवायला घालू.
तर मंडळींनो, माझा चिकन झालेला असा आणि इकडे चोरीक जाता माझा चिकन आता. हे बघा. आणि अंकिताचा चिकन पण रेडी झालेला असा.
पण ते भाकरीसोबत खाण्याच्या लायकीचं.
या भाकरीसोबत खाऊचा, या भाकरीसोबतच खाऊचा आपण ह्या पण तसा.
तर भाकरी आल्या की मी ते पण खाणार आहे आणि मी हे पण खाणार. मी असं खाणार.
ओके. ओके ओके. ते कसा आला, कसा झाला प्रशिक्षक? हा.
Mandar shetye यांचं चिकन मी टेस्ट केलेलं आहे, तर ते मस्त झालेलं आहे. तर ह्याच्यानंतर मी अंकिता वालावलकर यांचे चिकन टेस्ट करणार आणि त्यांना मार्क देणार. आता सध्या गुपित ठेवला.
हे कसा झाला?
आमका सवय आहे, चांगला केला तरी पाठी रवाची.
सांग.
काय मस्त. आम्ही आता सोडून दिलं.
सर्दी सगळी बाहेर.
अंकिताचं चिकन.
मी केलं. पण मी वाटप पिटप काही एक करून नाही, मी फक्त त्या सिंधुदुर्गचा नवीन असं टाकलं. हा खूप चांगला मस्त वाटप आहे ते. आम्ही काहीच नाही टाकलं, बघितलंस ना तू, फक्त दही लावलं, मसाला, सिंधुदुर्गचा मसाला, सिंधुदुर्गचं वाटप, फक्त सिंधुदुर्ग.
मी काय म्हणताय, सिंधुदुर्गचे तुम्ही ना कॉम्पिटिशन अशी प्रत्येक वेळी अशी भरवत जावा, आम्ही परीक्षक म्हणून येतो.
अरे भात लावतो.
भात लाव जातोच मागा बाजारात.
हे खाल्लो आम्ही ना.
तेव्हा लाज नाही वाटली मग तुला? आता काय बोलला, लाज वाटायला पाहिजे तुला.
त्यांनी आणलं.
खाऊन झालायस मोकळा, तेव्हा लाज नाही वाटली.
त्यांना पहिल्यांदा इल्यावर माझ्यावर फायरिंग केलं.
तेव्हा मी निर्लज्ज होतो.
ऐक तरी, त्यांना पहिल्यांदा इल्यावर माका टार्गेट केलं. मग मी सांगितलं हेड पण खाऊन झाले आम्ही.
असं आहे ना, नाही देणार.
दे ना.
तू खाल्लंयस मगाशी, मी नाही खाल्लंय.
अरे फक्त टेस्ट करून बघितलं आधी.
कसं झालेलं पण?
मस्त आहे. कांदा कडक बनवलं.
तिखट असेल जास्त.
चल भाकरी आणल्या चल. खातेस?
त्यांना
सांग कसं झालंय?
दोन्ही पण जबरदस्त, वेगवेगळे. बंगाली चिकन आणि हा कोणता?
मालवणी.
नाही, मालवणी नाही. खरं तिला नाव नव्हतं माहिती, पण ठीक आहे.
मालवणीच आहे, कोकणीच आहे. नाही असं काय नाही, घरचं चिकन नॉर्मल मालवणी आम्ही बनवतो ते. त्याच्यात मी तेच वापरलं ना आपलं हे,
दिसायला जसं वेगवेगळं आहे तसं टेस्ट पण वेगवेगळे.
आणि त्याच्यात मी ते वाटप वापरलं,
ह्याच्यात मसाला जरा पण नाही, ह्याच्यात मसाला जरा पण नाही.
मिरच्या घातल्यास, आणि त्याच्यात मी ते वाटप वापरलंय, सिंधुदुर्गचं वाटप.
आणि हे मंदारचं सगळं.
सौरभ आता तू सांग कसं झालंय.
हा जरा ते
ते दिसत.
पहिलं माझं, माझं पहिलं माझं.
तुला ते तू वाटत होतस ना. हा तू खा ते.
पहिलं ताईचं खाऊन घेतो.
खा ना, खा ना.
घ्यायलाच आहे.
पण काही न घालता केलंय, नॉर्मल, फक्त ते वाटप, मसाला आणि दही.
फक्त मसाला.
मस्त ना?
मसाले ते मस्त.
आता तिकडे घाल ना हात बाबा.
मग इथं त्याला तेच आवडलंय.
तू परत पोट त्याच्यातून पुढं होतं.
आवडले आता
मी काय का बसलो.
हे बेस्ट.
म्हणजे माझं नाही ते,
पहिले काय शब्द येतो. पण तुला
दोघं बेस्ट
सुक आहे रे.
तुला थांब थांब. तुला असं वाटलेलं की मिरच्या भरपूर आहेत, तसं काय आहे?
याची ग्रेव्ही बेस्ट आहे आणि हे सुक्या याच्यात भारी आहे.
हा मग ते दोन्ही वेगवेगळे आहे, भारी आहे रे.
नाही पण तुला तुला असं वाटलं
मी बोललो ना वेगवेगळे.
बोलले ना. ऐक ऐक, जिंकतलो तिसरोच.
हा आहेत अगं नाही कम्पेअर आपण तर नाही हो ता तर झालाच.
तू आणि मी भारी असो पण जिंकतलो तिसरोच.
पण आम्ही याच्यात ह्या नाही करत, आम्ही ह्या करत नाही, काय कॉम्पिटिशन नाही करत हो.
<laughs> सोड, कॉम्पिटिशन नाही करत.
पण असं सांगते खूप वर्षानंतर बनवते.
हा
तेच ना, भारी लागलं.
हे बनवतोस ना तू?
ते कुकरातून वाफ जाता काय?
असं बनवताना काय वाटतं की मिरची भरपूर
हा
कुकरातून वाफ जाता, तिखट लागतं ते.
असत.
वाप जाता, वाप जाता.
हो, साईडसून येतं म्हणून विचार.
मग नीट,
साईडून येते मग नीट नाही लागलं वाटतं.
हा
मग ह्याने नीट लावलं नसणार, बघतो एकदा.
बट्टी तुला जमता लावता?
झणझणीत झाला तुझा डोळ्याला चांगला झाला, झणझणीत झाला, खाऊक मजा येत दिली.
माझं पण चांगलं की वाईट?
पण डोळ्यातून पाणी काढले मी. सर्दी माझी सगळी पातळ झाली.
म्हणजे पिलंच की काय? अरे मी भाकरीसोबत काय खायचं म्हणून झणझणीत केलंय.
एवढं तिखट आहे पण रडला थोडा <laughs> डोळ्यातून पाणी.
सगळे नाटक करतोय झोपायचं, कारण लेट येत आहेत श्री, अनिश आणि प्रदीप. सो आता आम्ही नाटक करतोय. तुम्ही पण, अरे तू पण झोपते, मग त्यांना सांगणार कोण? दार कोण उघडणार? येडे जागा नाही तू असं कर, झोपले
माका वाटलं माका मी पण नाही नाटकात की काय.
उठायचं नाही मग. काय सांगा निघलो मग झोपली नाही.
अबा काय झोपलाय, चल जाऊया. ए श्री घरी जाऊया चल. हे लोक झोपायला रे, ऍक्टिंग करतात, झोपायला जातो, जाऊया.
आणि हे भेंडी एवढा लॅपटॉप आता उघडं ठेवून जाईल काय अंकिता सांग कधी आयुष्यात? अरे उगाच काय ऍक्टिंग आहे.
अरे हे तुझी ऍक्टिंग आहे ती, अजून काय नाही.
अरे काय ऍक्टिंग करूया म्हणणार.
चल जाऊया घरी, जाऊया घरी जाऊया.
आम्ही जातो घरी.
याला असं पण जायचं घरी.
कोण रे?
बाहेर खाऊ, बाहेर खाऊ आम्ही.
घरी जाऊयात, जातो आम्ही घरी.
ए हा बघ, झोपेत डायरेक्ट मोबाईल बाहेर आलाय.
चिकन खावा.
हा?
चिकन खावायला जावा. चला अंकिता असा लॅपटॉप ठेवून जाणारच नाही.
अरे पण तो गेले तू.
आणि हा लॅपटॉप अंकिताच वापरणार, त्यामुळे काय विषयच येत नाही, विषयच येत नाही.
तो करता आम.
ऍक्टिंग बघितली मंदारची
आई तो कुठे गेला दाढीवाला?
आणि ऍक्टिंग ऍक्टिंग तसं काय सकाळी उठलाय लवकर.
मंदारला उठवलं ना, मंदार बसा. कोण आहे?
तो कसं ऍक्टिंग केली बघ, चादर बिदर बघ कशी ठेवून झोपलाय.
ऍक्टिंग ऍक्टिंग हा बरोबर.
हा? अरे डाचे.
वा वा वा, गोऱ्याचा आवाज येत ना जरा जोरात बोल.
नॅचरल ऍक्टिंग हा, नॅचरल ऍक्टिंग.
ती बघ हल्ली बघ ना, हल्ली बघ, हल्ली बघ कशी. ती बघ, ती बघ.
हसते हसते नाही, हसते हसते हसते.
हसते बघ, हसते बघ.
कापरी भरली काय? कापरी भरली, कापरी भरली तुला?
नाईट ड्रेस ए नाईट सूट चेंज करून वेळ बरा भेटला ऍक्टिंग करायला.
थांब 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 थांब.
थांब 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 थांब
आमच्यावर उड्या मारायला बरं,
ए?
आमच्यावर उड्या मारतो ना,
थांब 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 थांब.
थांब रे, मेला श्री, श्री गेला, ए श्री गेला.
मारून हे का मारून टाकतात काय?
थांब, दहीहंडी बद्दल
आमच्यावर उड्या मारायला बरं ना.
एवढा वेळ, एवढा वेळ.
एवढा वेळ ते त्यांना सांग.
जरा विचार करेल भांड.
ये अनिश ये, ये बस.
सुपरमॅन आहे का? हा?
म्हणजे कुठे मी इकडनं बसू तोंडावर ना.
कायमचा काय बस.
ऍक्टिंग करतो.
काय
काय
वा
ऍक्टिंग
ऍक्टिंग
वा वा,
आहे यार.
आहे यार.
एवढा वेळ
10 करोड.
ए इथे जवळ नाही, बाजूला तासभर लागतो यायला.
कळंबोलीच्या इथं 15 मिनिटं थांबलेला.
त्या बिचाऱ्याने ते एक गाडी बंद पडली, त्याने धक्का मारला, धक्का मारला त्याने.
हो बाय, गाडी कसली धक्का ओठांना दिसतंय लागलेला बेकार.
थांब, कट.
कट.